पौड पोलिसांनी manorama khedkar यांना कोर्टात हजर केलेलं आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरची पोलीस कोठडी आज संपतीये आणि पुणे पोलिसांकडून तीन दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सुद्धा करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. पौड पोलीस स्टेशनमध्ये manorama khedkar यांच्यासह इतर सहा जणांवर हा गुन्हा दाखल आहे आणि या सहाही जणांचा पुणे ग्रामीण पोलिसांकडून शोध घेतला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर गुन्ह्यामधील इतर आरोपींना अटक करण्याच्या शर्यतीवर पोलीस कोठडी मागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आता यावरती पौड न्यायालयामध्ये काय निर्णय होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, आपण पाहतो की कोठडी आज संपतीये, पुढे कशी कारवाई होणार आहे आणि चौकशीची व्याप्ती आणखी कशी वाढतीये?
नक्कीच पोलिसांनी आणखी कोठडी मागण्याची शक्यता आहे, कारण manorama khedkar यांनी पोलिसांवर सुद्धा आरोप केलेले होते. मात्र जे सहा आरोपी आहेत ते आणखी सापडलेले नाहीत, त्याचा पुणे पोलीस करते आणि चार दिवसांची त्यांची आता सगळी कोठडी झालेली आहे. आज परत त्यांना हजर करण्यात आलेलं आहे आणि आता सुनावणी सुरू झालेली आहे. पोलिसांकडून त्या शेतावरले कंटेनर धमकावल्याचे व्हिडिओ परत परत कोर्टात सांगितले जात आहेत आणि सहा आरोपींची चौकशी करण्याची आम्हाला गरज आहे आणि त्यासाठी यांची पोलीस कोठडी आवश्यक असल्याचे म्हटलंय.
हम्म हम्म
मात्र manorama khedkarचे वकील मात्र हे अजामीनपात्र जामीनपात्र गुन्हे असल्याने आम्हाला जामीन मिळावा असा युक्तिवाद करतायत. आता कोर्ट थोड्या वेळाने काय निर्णय देते ते पाहणं महत्वाचं आहे, कारण पूजा खेडकर सुद्धा आणखी कुठे आहेत माहिती नाही. दिलीप खेडकर यांना मात्र जामीन मंजूर झालेला आहे. श्रद्धा.
बरोबर आहे बालाजी, त्यामुळे कोर्टात नेमका काय निर्णय होतो आणि पोलीस कोठडी वाढवून मिळणार का याकडे सुद्धा लक्ष असेल. अपडेट घेत राहू बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.